मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ आहे AJ form, गाव भिवरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणून. व्हिडिओमध्ये समोर दिसत असलेल्या या प्युअर कोटा जातीच्या 20 शेळ्या आहेत. पाहू शकता आपण, 20 शेळ्या आहेत एकूण. गाभण आहेत सर्व, 2 ते 2.5 महिने. दाताला 4, 6 आणि 8 दात झालेले आहेत. 2-2 पिल्ला देणाऱ्या शेळ्या आहेत. पाहू शकता आपण, मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत. दुसऱ्या तिसऱ्या वेताला गाभण आहेत. योग्य दरात मिळतील. आपल्या वातावरणामध्ये सेट झालेल्या आहेत पूर्णपणे आणि क्वालिटी आपल्या समोर आहे. पाहू शकता आपण, कानाची लांबी, शिंगाची ठेवण, बॉडी स्ट्रक्चर, रोमन नोज एकदम टॉप क्वालिटीमध्ये आहेत. 20 नग आहेत एकूण. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे, आपण पाहू शकताय. मोबाईल नंबर आहे 9359113589. गाव भिवरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, AJ goat farm. तर संपर्क नक्की करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अजून काही माहिती हवी असल्यास. प्युअर कोटामध्ये 20 नग आहेत एकूण. दाताला 4, 6, 8 दात, 2 ते 2.5 महिने गाभण आहेत. 2-2 पिल्लं देणाऱ्या आहेत शेळ्या. तर संपर्क नक्की करा कुणाला खरेदी करायचा असल्यास. धन्यवाद.